तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी ऋषिकेश माटल आडस कोकणकर यूट्यूबवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आमची बायको खूप खुश झाली आहे. तुम्ही बघताय हे सगळे भांडा काडी काडी चाललेलं आहे, कारण मित्रांनो बा आम्हाला भांडी भेटलेली आहेत, ती बांधकाम विभागाकडून ती भेटतात. तुम्हाला पण भेटली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आमच्या बायकोने फॉर्म भरला होता आणि सातशे रुपये देऊन आणि फायनली आम्हाला सहा महिन्यानंतर भांडी भेटलेली आहेत. सहा महिने आम्हाला लागले भांडी मिळण्यासाठी. आणि हे सगळं ओपन करून बघतोय. आमच्या इथं मामी पण आले आहेत वरच्या, आमच्या मामी लागतात, म्हणजे आमच्या सहसा बघायला तर माझ्या सासू लागतात त्या, पण त्यासुद्धा आलेल्या आहेत. आणि इकडे मित्रांनो बघा, आम्हाला कुकर भेटला आहे, मोठा कुकर भेटला आहे. आणि हा आमचा खूप उपयोगी भेटला, कारण कोण पाहुणे वगैरे आले तर आम्हाला मोठा कुकर पाहिजेच होता बायकोला, आणि तो भेटला. इकडे परातसुद्धा भेटलेली आहे, इकडे जग भेटला, इकडे बघा डावलं भेटलं आहे. आणि अन्वेष डावल्याबरोबर आता खेळायला सुरुवात करणार आहे. बघा खेळतोयच. अन्वेषला पण खूप उत्सुकता लागली होती की कधी पप्पा बॉक्स खोलतात, पप्पा कधी पप्पा बॉक्स खोलतात. आणि फायनली अन्वेषची उत्सुकता संपली आहे बॉक्स खोलायची. आणि बघा इकडे सगळे ताटं वगैरे, डिशा, टोप वगैरे सगळं भेटलं आहे. तर असं म्हणतात की थोडीशी भांडी कमी केली आहेत, कारण याच्या अगोदर जे लोकांना भांडी भेटली त्यांना वाटतं जास्त भेटायची. आणि अन्वेषला <laughs> मम्मीने खोक्यामध्ये ठेवलं आहे. अन्वेष म्हणतो मला खोक्यात ठेव. आणि ही सगळी भांडी आहेत ते मित्रांनो बायको धुवून नंतर वापरणार आहे, कारण तिला प्रत्येक गोष्ट धुवून वापरायची सवय आहे. त्यामुळे सगळं तिने काढले आहेत आणि आता नंतर ती परत खोक्यात ठेवेल. तिला जसं वेळ भेटेल तशी ती धुवून ठेवणार आहे. आणि मामीबरोबर त्यांची चर्चा चालू आहे. ही बघा, ही टाकी भेटलेली अजून एक आम्हाला. माझ्या लग्नाच्या वेळी पण बरीचशी मला भांडी भेटली होती आणि त्याच्यानंतर ही दुसऱ्यांदा. आणि मित्रांनो आम्हाला चमचे पण भेटले, बघा बरेचसे चमचे भेटले आहेत भाताला वगैरे. आता चमचे पण आम्हाला घ्यायला नको, सगळं घरातलं साहित्य भेटलं आहे.
तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना जी सुरू झालेली आहे आणि त्या योजनेतर्फे सातशे रुपये पहिले भरायचे आपण फॉर्मसाठी आणि नंतर ते तीन चार महिन्याने सगळं त्याची प्रोसिजर झाल्याच्या नंतर भांडी भेटतात. आणि <laughs>
तेच गो उड्या मारता मारता नेमका तिकडे त्या साईडला जाता मामीने धरली त्याला.
भांडी भेटलेली आहेत आम्हाला. आणि हे सगळं भांड्यात आहे बघा इकडे. हे बघा. हे बायकोला बायकोन काढले काट. मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे म्हणून मला भेटत नाही, गव्हर्नमेंट सर्वंटला नाही भेटत. <laughs> पगार काय फक्त एवढाच की पगार नाही भेटत.
अन्वेष मागं कडाप्पा लागल तो.
ए तू खोका पाहिजे ठेवायचे, उठ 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 उठ, खोका ठेवायचा आहे.
भांडी बघून झाल्याच्या नंतर अन्वेष मला सांगत होता की पप्पा मी सायकल चालवायला शिकलो आणि मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही माझा व्हिडिओ करा. आणि म्हणून मग मी व्हिडिओ करण्यासाठी आलो. आणि आता अन्वेष तिकडे गेलाय पुढे, आता तो परत रिटर्न येणार आहे. आणि हा बघा सायकल फायनली अन्वेष चालवायला लागलेला आहे आणि आम्ही आता खुश झालेलो आहे. आणि अन्वेषने जिद्दीने स्वतःचं उभं केलं स्थान की मी सायकल चालवायला शिकणार. त्याचे मित्रमंडळी त्याला हसत होते.
तरी मी आत्ता दापोली जालगावच्या इथं आलो आणि जालगावच्या इथं मित्रांनो त्रिपुरी पौर्णिमा काल होऊन गेली आणि त्याच्या निमित्ताने इकडे उत्सव मोठा असतो महापुरुष वडाचा कोण म्हणून जो एरिया आहे, जाताना आम्हाला नेहमी लागतो. चला, आम्ही तिथे खूप सुंदर भैरी आपलं देवस्थान आहे जळगावचं, ते स्था त्यांनी देखावा केला आहे, तो देखावा तुम्हाला दाखवतो. चला.
मित्रांनो, वडा कोण वडाच्या कोणच्या इथं मित्रांनो आलो आणि यांनी भैरी जालगाव मंदिर आहे आपलं भैरीचं, ते हुबेहूब साकारलेलं आहे. असंच मंदिर जालगावमध्ये आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, एक दोन तीन व्हिडिओमध्ये आहे. आणि मित्रांनो, आतमध्ये सेम टू सेम जसं मंदिर आहे तसंच्या तसं मंदिर ते साकारलेलं आहे. खूप मस्त वाटतं आहे. आणि इकडे सगळे आपले भैरी देव वगैरे सगळे देवस्थान पण जशी जशी आहे तशी ठेवलेली आहे. खूप सुंदर दरवर्षी ते इथे देखावा साजरा करतात त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त.
जसं भैरी मंदिर जालगावचं आहे तसं तर तसं सेम टू सेम देखावा केलेला आहे आणि खूप सुंदरपणे देखावा झालेला आहे इथे श्री भैरी देवस्थान जालगाव.
तर मित्र, महापुरुषाचं दर्शन घेतल्यानंतर पुढे आलो आणि बघा मुलाने खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या आहेत आणि त्या रांगोळ्याच्या थोड्याशा मी बघत बघत पुढे आलो. दरवर्षी इथे रांगोळ्या काढल्या जातात. खूप स्पर्धासुद्धा त्यांची असते रांगोळीची. आणि बघा खूप ही बघा मोठी सर्वात रांगोळी आहे आणि हा सगळा असा परिसर आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि आता इथंच निरोप घेऊया.